नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. हळदी कुंकवाचे छान असे रोज कुठं ना कुठं कार्यक्रम आहेतच, हो की नाही? आपण पण ठरवतो माझ्याकडे पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि मस्त असा चविष्ट सोबतच पौष्टिक असा नाश्तासुद्धा मला द्यायचा आहे. पण कुठला नाश्ता देऊ हेच कळत नाही. आणि असा नाश्ता ठरवताना की जो आधी आपण करून ठेवू शकलो पाहिजे, एक ते दोन दिवस आधी, आठ दिवस आधी, जमेल तर पंधरा दिवस आधी. हो, हा रेसिपी अशीच आहे की जे तुम्ही पंधरा दिवस आधीसुद्धा करू शकाल. म्हणजे हळदी कुंकवाच्या दिवशी तर अगदी आरामात तुम्ही फक्त मेकअप करा आणि बायकांना हळदी कुंकू द्या, नाश्ता तर तयारच आहे. हा नाश्ता जर तुम्ही करून ठेवला तर ऐन दिवशी तुमची तारांबळ उडणार नाही. तर इथे बघा आपण दोन जुड्या घेतलेल्या आहेत कोथिंबीरच्या. असे कोवळं देठंसुद्धा घ्यायचे, याच्यामध्ये भरपूर अशी चव असते. आणि इथे घेतलेलं आहे आपण एक जुडी मेथी, अर्धी जुडी पालक. तीनही जिन्नस आता छान आपण जमेल तेवढं बारीक कट करून घेतलेलं आहे. तर चला पटकन एक वाटण तयार करूयात. तर इथे मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं, छान असं दरदर असं वाटून घेऊयात. आता याच्यामध्ये जर तुम्हाला या स्टेजला लसूण घालायचा असेल तर तुम्ही लसूण घालू शकता. आपण लसूणची आज पावडर वापरणार आहे तर आपण ते पुढे घालूयात. आणि हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. जास्तच जर तिखट मिरच्या असतील तर कमी कराव्यात. आणि छान मस्त असं झणझणीत जर बनवायचं असेल तर मिरच्यांचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. तर आता याच्यामध्ये घालून घेऊयात आपण एक वाटी पांढरे तीळ. पांढरे तीळ जरूर घालावे, खूप छान लागतात. आणि दोन चमचे इथे ओवा घेतलेला आहे, तो हातावरती असा क्रश करून घालायचा. ओवा घातल्याने नाश्ता पचायला सोपा जातो, सोबतच चवसुद्धा खूप जास्त वाढते. तर आता याच्यामध्ये घालतोय आपण एक चमचा जिरं. ज्यावेळेस मिरची वाटली होती त्यामध्ये सुद्धा जिरं घातलेलं आहे. हिंग जरूर घालावं, तर छोटा अर्धा चमचा आपण याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. आज आपण हा नाश्ता भरपूर प्रमाणात बनवून ठेवणार आहे, म्हणून इथे सगळे क्वांटिटी जास्त दिसत आहे. जर तुम्हाला कमी प्रमाणात बनवायचं असेल तर कमी करावं, याच्यापेक्षा सुद्धा जास्त बनवायचं असेल तर हे सगळं वाढवून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये आपण लसूणची पावडर घातली, हळद घातली, लाल तिखट घालूयात. आणि लाल तिखट आणि मीठ इथे बघा आपल्या चवीनुसार कमी जास्त करावं. आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा घातलेली आहे. मी इथे जवळजवळ अडीच ते तीन चमचे, जो छोटा चमचा असतो मसाल्याच्या डब्यामध्ये, लाल तिखट घातलेला आहे त्या चमच्याच्या प्रमाणातच. आता आपण याच्यामध्ये पीठ घालून घेऊयात. तर इथे बघा दोन वाट्या बेसन, त्याला एक वाटी तांदूळाचं पीठ घालायचं आहे. तांदूळाचं पीठ घातल्याने नाश्ता अगदी खुसखुशीत बनतो.
मस्तच. आता इथे बघा, पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. जसं जसं आपण याचं भिजवू तसं तसं जर आपल्याला थोडंसं पीठ कमी वाटलं तर पीठ तुम्ही याच्यामध्ये वाढवू सुद्धा शकता. आता मिक्स करून घेऊयात. मस्तच. पाणी न घालता आधी हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होते, पालक चिरल्यानंतर, मेथी चिरल्यानंतर त्याला पाणी सुटायला लागतं. याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्याने सुद्धा पाणी सुटायला लागतं. तर हे पीठ कसं आधीच असं छान चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. बघू शकता या पद्धतीने. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा दाटसर असा मस्त गोळा लावून घेऊयात. नाही जास्त दाटसर नाही जास्त सैल असा आपल्याला याचा गोळा लावायचा आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या वाटल्या होत्या त्याच्यातच मी पाणी घेतलेलं आहे. परफेक्ट. आता इथे बघा, मला थोडंसं पीठ कमी वाटतंय तर मग मी याच्यामध्ये थोडंसं बेसन वाढवते आणि त्याच प याच्यात आपण तांदूळाचं पीठसुद्धा वाढवू शकतो. थोडंसं बेसन वाढवायचं, थोडंसं तांदूळाचं पीठ वा वाढवायचं, म्हणजे कसं बॅलन्स येतं पिठाचं. या पद्धतीने बघू शकता. चला आता आपण याचा गोळा लावून घेऊयात. मस्तच. आता याचे छोटे छोटे असे आपण याचे भाग करून घ्यायचे आहेत या पद्धतीने, कारण आपल्याला याला स्टीम करायचं आहे. परफेक्ट. काय मस्त दिसतोय. आता इथे बघा, तुम्ही गोल करा, चपटे करा, जसं तुम्हाला कट करायचं आहे त्या पद्धतीने करू शकता. याला आपल्याला स्टीमरमध्ये स्टीम करायचं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये करायचं, नाहीतर सरळ आपल्या कढईमध्ये खाली पाणी गरम करायचं, त्याच्यावरती एक स्टँड ठेवायचं आणि चाळणीमध्ये हे स्टीम करून घ्यायचं आहे. आपण स्टीमरच्या भांड्याला थोडंसं तेल लावून घेतलं, आवश्यकता नाही आहे पण लावलं तर सोयीचं होतं. तर चला या पद्धतीने आपण आता हे दोन्ही भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर चला स्टीम करायला ठेवूयात. सात ते आठ मिनटं आपण याला छान असं स्टीम करून घेऊयात. इकडे बघा, जे उरलं होतं ते मी गंजातसुद्धा पाणी ठेवून त्याच्यावरती चाळणी ठेवून घेतलेली आहे. जवळजवळ आठ ते नऊ मिनटं लागलेत मला. बघू शकता गॅसच्या फ्लेमवरसुद्धा निर्भर असतं ते, कमी अधिक वेळ लागू शकतो. छान असं आता हे वाफून घेतलेलं आहे मस्तच. पूर्णपणे थंडगार झाल्यानंतर आता आपण याचे पीसेस करूयात. तर इथे बघा, मी ना असं काही लांबट आकारात पीसेस करते, म्हणजे दिसायला सुरेख दिसतो. जेव्हा तुम्ही हा नाश्ता बायकांना द्याल तेव्हा अगदी वेगळं काहीतरी वाटेल. कोथिंबीर वडीची कशी आपण अशा लंबट किंवा असं थोडंसं अशा आडव्या वड्या पाडतो हो की नाही, याच्या थोडंसं आपण अशा लांबट करूयात, म्हणजे कशा दिसायला सुरेख दिसतं. एक एक दोन दोन वडी दिली तरीही भरपूर दिसतं, प्लेट भरून जाते. तुम्ही कुठल्याही आकारात कट करू शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल. मी काही अशा करते आणि काही जसं आपली कोथिंबीर वडी असते ना तशा करते.
मस्तच कट बघा काय छान होतोय. जास्त जाडही ठेवायच्या नाही आणि जास्तच पातळही ठेवायच्या नाहीत. परफेक्ट. आता ह्या वड्या तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागतात खायला. ह्या वड्या तुम्ही कधीही करू शकता. आता तर कोथिंबीर किंवा पालक, मेथी खूप स्वस्तात मिळत आहे, तर तुम्ही अशा वड्या बनवून ठेवा. एक एक महिनासुद्धा ही वडी खराब होत नाही. फ्रीजमध्ये अशा स्टीम करून ठेवायच्या आणि ज्यावेळेस आपल्याला खावंसं वाटतं त्यावेळेस ह्या थोड्याशा शॅलो फ्राय करून किंवा मग डीप फ्राय करूनसुद्धा खाल्ल्या जातात. नाहीच तुम्हाला तेलाचा वापर करायचा आहे तर किंचितसं तव्यावरती तेल घालायचं आणि ह्या वड्या भाजून घ्यायच्या. खूप सुरेख लागतात बघा आणि पौष्टिक किती आहेत त्या तुम्ही बघितल्याच. नुसतंच हलकं फुलकं काहीतरी खायचं म्हणून समोसा, कचोरी, स्ट्रीट food खाल्ल्यापेक्षा असे पारंपरिक पदार्थ नक्कीच ट्राय करा. इथे बघा आपण छान आता ह्या अशा वड्या कट करून ठेवूयात. आणि आता ह्या वड्या तुम्ही एखाद्या झिपलॉकच्या बॅगमध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये, कुठल्याही डब्यामध्ये ठेवून ह्या फ्रीजमध्ये ठेवायच्या, फ्रीझरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवायच्या. एक ते दोन महिनेही ह्या खराब होणार नाहीत, पण फ्रीजमध्ये ठेवायच्या. बाहेर ठेवल्या तर ह्या दोन तीन दिवस राहतील, याच्यापेक्षा जास्त मी तरी नाही ठेवलेल्या, मी फ्रीजमध्ये ठेवते तर एक दीड महिना आरामात चालतात ह्या. ज्यावेळेस आपल्याला हवं आहे त्यावेळेस दोन तीन वड्या काढायच्या, जेवढी आपल्याला आवश्यकता आहे तेवढी, आणि छान मस्त अशा तळून घ्यायच्या किंवा मग सॅलो फ्राय करायच्या. खूप सुरेख लागतात, नक्की बनवा. आता हळदी कुंकवाला बनवायचं आहे तर आधीच करून ठेवायची ही पूर्वतयारी, म्हणजे नाश्त्याचं एक खूप मोठं टेन्शन आपलं चाललं जातं. हळदी कुंकवाच्या दिवशी जेव्हा बायकांना यायला एक दोन तास वेळ असतो तर एक दोन तास आधीच तुम्ही ह्या वड्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आणि टोमॅटो केचप असो किंवा मग एखादी हिरवी चटणी तुम्हाला जर जमेल तर तुम्ही हिरवी चटणीसुद्धा करू शकता. आणि मस्त हा नाश्त्याचा एक पदार्थ बायकांना सर्व करायचा, त्यांनासुद्धा खूप आवडेल. महाराष्ट्राची शान म्हणजे kothimbir vadi. तर आता आपण बघा हे तळून घेऊयात. पटकन तळता जाते. तेल गरम करून घेतलेलं आहे, तर मी डीप फ्राय करत आहे. तुम्ही सॅलो फ्रायसुद्धा करू शकता किंवा मग तव्यावरती नुसतं एक चमचा तेल घालून ह्या वड्या भाजूनसुद्धा घेऊ शकता. जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. दोन्ही आकारातल्या वड्या मी तुम्हाला इथे तळून दाखवते. फरक कुठलाच नाही आहे, नुसता आकाराचा फरक आहे. माझा पूर्ण विश्वास आहे की आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडलेली आहे आणि एक उपयुक्त आणि वेळेवर मिळालेली रेसिपी आहे. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी परफेक्ट पदार्थ आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यानंतर प्लीज रेसिपीला लाईक करा आणि भरपूर अशी शेअर करा.
अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या recipes पाहायला मिळतील आणि बेल आयकन जर क्लिक केलं तर तुम्ही त्या मिससुद्धा नाही करणार. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.